मी आमदार शरद सोनवणे, किल्ले शिवनेरी छत्रपती शिवरायांची शिवजन्मभूमी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझ्या विभागामध्ये तीन महिन्यामध्ये पंचावन्न बळी हे बिबटच्या हल्ल्यामध्ये झालेले आहेत. दोन हजार चौदाच्या दोन हजार चौदा पंधराच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मी हा धोका सांगितला होता शासनाला की ही मांजराची प्रजात आहे, हा शेड्यूल वनचा नसून हा शेड्यूल टू चा आहे, याला शेड्यूल टू मध्ये आपण प्रस्तावित करा, जेणेकरून याला आपल्याला पकडता येईल किंबहुना आपल्याला याचा बंदोबस्त करता येईल. पण त्यावेळेला काही मनावर फार काही घेतलं नाही. आज जवळजवळ हजारोच्या संख्येने संपूर्ण बिबट आज महाराष्ट्रावर फिरतायत. महाराष्ट्राचा हा जो आता बिबट जो आहे तो आपत्कालीन घोषित केला पाहिजे राज्याचा. राज्य आपत म्हणजे काय, तर राज्य आपत म्हणजे राज्यावर आलेलं संकट म्हणजे बिबट आहे. तर या राज्य आपत घोषित करावं आपण. आणि राज्य आपत घोषित करत असताना आपण सर्वांनी आता तातडीने, आता खूप उपाययोजना झाल्या दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत वेगवेगळे प्रयोग केले अधिकाऱ्यांनी सुद्धा फॉरेस्ट खात्याच्या, पण त्याच्यामध्ये काही यश आलेलं नाही. काल विधिमंडळामध्ये लक्षवेधी होती, त्यावेळेला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी अर्ध्या आमदारांनी या विषयावर फार मोठा हल्लाबोल केलेला आहे शासनावर. त्यामुळे ही आपत्कालीन गोष्ट आहे. शेतामध्ये आमची महिला भगिनी, आमची माय मावशी, आमची आई, आमची आजी शेतामध्ये काम करू शकत नाही. आज लहान लहान मुलं शाळेमध्ये जाऊ शकत नाही, आज लहान लहान मुलं अंगणामध्ये खेळू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आमच्या शुगर can म्हणजे जिथे ऊसाची शेती आहे त्या सगळ्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आज बिबट वावरतात. बिबट्याची संख्या मोठी आहे. आम्हाला माणूस मेल्यानंतर पंचवीस लाख रुपये दिले जातात. पंचवीस लाखाने गेलेला माणूस, गेलेली व्यक्ती, एखाद्या पतीची पत्नी, एखाद्या पत्नीचा पती, एखाद्या मुला, एखादा लहान मुलगा, एकुलता एक बाळ, हे पंचवीस लाख त्याची किंमत होऊ शकत नाही. आम्हाला पैसा नको. आतापर्यंत साडे सतरा कोटी रुपये तुम्ही दिले, त्या सतरा साडे सतरा कोटीच्या मदतीची माती झालेली आहे. किती पशुधन केलं, किती आमची माणसं गेली. त्यामुळे आता बिबटच्या बाबतीमध्ये मी त्यांना एक उपाय सुचवलेला आहे. हा नसबंदी किंवा शेळ्या सोडण्याचा जो प्रकार आहे, अधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे, अधिकारी इन करून एसी कॅबिन मध्ये वरती बसतात, त्यांना बिबट्याचा भय नाही, त्यांना या गोष्टीची कल्पना नाही. माझं विनंती आहे या बाबतीमध्ये शासनाने सुमोटो हा आपत विषय लक्षात घेऊन मुख्यमंत्री महोदय, दोन उपमुख्यमंत्री आणि राज्याचे फॉरेस्ट मंत्री गणेशजी नाईक साहेब यांनी दोन रेस्क्यू सेंटर तातडीने बनवावे. दोन रेस्क्यू सेंटर, एक जुन्नरमध्ये आणि एक अहिल्यानगरमध्ये, की जेणेकरून या रेस्क्यू सेंटरमध्ये तुम्हाला तातडीने यांना पकडता येईल. आज नागपूरला अधिवेशन चालू आहे, इथून दहा किलोमीटरच्या अंतरावर अवघ्या दहा किलोमीटरच्या अंतरावर आता सकाळी दोन तास ते एका बिबट्याला शहरामध्ये घुसलाय, उड्या मारतोय या गच्चीवरून त्या गच्चीवरून, त्या अंगणातून त्या अंगणामध्ये. लोक संपूर्ण घरदार सोडून पळून गेले. आज नागपूरसारख्या ठिकाणी ही परिस्थिती आज झाली अधिवेशनामध्ये. त्यांना दोन तासापूर्वी त्यांनी ऑपरेशन करून त्यांना ते बेशुद्धीचं इंजेक्शन मारून त्याला उचललं गेलंय. माझी विनंती शासनाला एवढीच आहे, नव्वद दिवसामध्ये एकही नव्वद दिवसात एकही बळी महाराष्ट्राला परवडणार नाही, शेतकऱ्यांना परवडणार नाही. सर्वसामान्य माणसाला जीवनाचा अधिकार दिलेला आहे, जसं प्राण्यांना जगायचा अधिकार आहे तसा माणसांना जगायचा अधिकार आहे. नागरी वस्तीमध्ये बिबट्या येतो हे आपला मोठा अपयश आहे. त्यामुळे नव्वद दिवसाच्या आतमध्ये दोन रेस्क्यू सेंटर बनवा. आणि मी तुम्हाला सांगतो, जी ही वन्यजीव संस्था आहे याची म्हणजे वर्ल्ड वाईज ती संपूर्ण या लोकांचा खर्च करायची त्याची तयारी झालेली आहे. बिबट बहात्तर तासामध्ये एकदाच फक्त अन्न खातो, बहात्तर तासामध्ये एकदा, बाकी वेळा तो जिरवतो. त्यामुळे त्याला आता सुद्धा आमच्याकडे एक बिबट निवारण केंद्र प्रयोगासाठी आहे, दोन हजारापासून ते चालू आहे. तिथं पन्नास बिबट्या आज सांभाळतात, त्याची संख्या ते एकशे पाच झाली. त्यांना तिथेच जाग्यावर बसून त्या ठिकाणी त्यांना वेळेमध्ये तिथं चिकन दिलं जातं, म्हणजे त्यांचं खाद्य दिलं जातं. माझं सरकारला निवेदन आहे, आपण एकही मृत्यू इथून पुढे होणार नाही. आणि नव्वद दिवसाच्या आतमध्ये दोन रेस्क्यू सेंटर हा एकमेव पर्याय आहे. शेळ्या सोडणं, नसबंदी करणं, त्याला गोळी मारणं, गोळी मारायचा अधिकार फक्त नरभक्षाला आहे. सरळ आणि साध्या तुम्ही बिबट्याला गोळी मारूच शकत नाही. त्याला आयडेंटिफाय करायला, त्याला लॅबोरेटरीमध्ये जायला, त्याच्या नखाचं रक्त काढून चेक करायला तीन तीन महिने जातात, चार चार महिने जातात. आणि मग कसं शोधणार? माझी विनंती आहे माझ्या मायबाप सरकारला, आपण सुमोटो आजच्या आज विधिमंडळात निर्णय घेतला पाहिजे. नव्वद दिवसात दोन रेस्क्यू सेंटर, एका बाजूला नर, एका बाजूला मादी, नर आणि मादी यांचं सेपरेशन करून मोठ्या पद्धतीचे दोन रेस्क्यू सेंटर आपण ते तयार करावेत. तेवढा पैसा शासनाकडे आहे, तेवढी तरतूद आहे आणि ते तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि महाराष्ट्राला आपण बिबट मुक्त करा, महाराष्ट्राला आपण भयमुक्त करा, अशी कळकळीची विनंती मी महाराष्ट्र शासनाला करतो.
सर, रेस्क्यू सेंटर तयार केल्याने हा प्रश्न सुटेल का? कारण कारण एकीकडे मोठ्या प्रमाणात जंगलाची तोड होत आहे, जंगलामध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या लागत आहे, बिल्डिंगा निर्माण होत आहे.
शंभर टक्के.
तर असंच जर होत राहिलं महाराष्ट्रामध्ये तर रेस्क्यू सेंटर कुठे काम करणार?
बिबटचा आणि जंगलाचा लांबवर संबंध नाही.
बिबटची निर्मिती ही आमच्या जवळच्या असलेल्या ऊस शेतीमध्ये आहे. एकही माणूस जंगलात, एकही बिबट्या जंगलात नाही. I am sorry, मी आपल्याला सांगतो तो विषय मुद्दा वेगळा आहे. जंगल तोड हा जो करतो त्याला तुम्ही शंभर टक्के विचारणा केली पाहिजे. आज हा बिबट्या जो आहे हा असलेल्या शेतामध्ये जन्माला येतो, ऊसाच्या शेतीला जन्माला येतो आणि आमच्यामध्ये वावरतो. हा जंगलात जात नाही, त्यामुळे त्याला शेळ्या सोडून सुद्धा काही फायदा होणार नाही. रेस्क्यू सेंटर हे त्याच्यावरचा फायनल असलेला ओपिनियन आहे आणि तेच केल्यानंतर आपण वाचू शकतो असं माझं ठाम मत आहे.
किती बिबटे आहे महाराष्ट्रामध्ये असा आकडा आहे?
आकडा पाच किलोमीटर मध्ये एक बिबट्या वावर करतो स्वतःचा. आता त्याची संख्या गव्हर्नमेंटला आणि फॉरेस्टला पण सांगता येत नाही, पण आमचं म्हणणं आहे दोन हजार रेस्क्यू सेंटर मध्ये दोन हजारला थांबतील. एका बाजूला नर, एका बाजूला मादी, अशा दोन रेस्क्यू सेंटर एका वेळा चालू केलं पाहिजे. आणि तुम्ही दोन हजार बिबट जर तुम्ही हात टाकाल, तिथून पुढे आपल्याला कळेल की पाठीमागे काय राहिलेत का न राहिले, कारण त्यांचा अंदाज येत नाही. पाच ते सातच्या किलोमीटरच्या परिघामध्ये तो एक माणूस वावर करत असतो. इकडे गेला पूर्वेला का तो आपल्याला तोच वाटतो, पश्चिमेला सुद्धा तोच असतो, दक्षिणेला सुद्धा तोच वाटताना आपल्याला चार वाटतात, पण तो असतो एकच.
सोनवणे जी, मैं आदित्य राय न्यूज़ एटीन इंडिया से. और जो जुन्नर के किसान है उनका कहना है कि ये प्रोजेक्ट बारामती में जा रहा था जो सफारी वाला था, आपने उपोषण कर कर उस जगह पर सफारी लाई, अब वो जगह तो उनके लिए अनुकूल है, अस्सी प्रतिशत गन्ने की खेती है, तो आपकी वजह से आज दो हजार
सफ लेपर्ड सब लेपर्ड सफारी अलग बात है, लेपर्ड सफारी अलग बात है. लेपर्ड सफारी के लिए अपने को डेवलपमेंट आ रहा है, क्योंकि क्या है,
ये लेपर्ड सफारी से ही ये समस्या जुन्नर और आसपास के चार तहसीलों में जिसमें एक सौ चालीस लोग मारे गए हैं, ऐसा क्षेत्र के किसानों का कहना है अगर आप उपोषण नहीं करते वो बारामती में जाती और इतनी अनुकूल जगह उनको नहीं मिलती,
नहीं नहीं नहीं, बारामती में क्यों जाएंगे वो?
वहीं जाने वाले
पैदा से इधर ही है, जाएंगे कभी उधर कुछ बना ही नहीं. आप गलत बात कर रहे हैं, ये बात ही अलग है. लेपर्ड सफारी ये पर्यटन का साधन है, जहां लोग घूमने के लिए आते हैं, उनको टिकट लेने के लेके लेपर्ड देखना पड़ता है, वो चीज है. लेकिन वो अभी तक बनी नहीं है, वो जुन्नर में नहीं बनी है अभी.
ये जो आपके जुन्नर, आंबेगांव और के जो चार तहसील है उसमें जो लेपर्ड है निकले हुए वो सारे जंगल सफारी से भागे हुए लेपर्ड है, ऐसा लोगों का कहना है. पच्चीस सौ के करीब लेपर्ड वहां
आप जरा चार दिन वहां पे आ जाना, थोड़ा मालूमात कर लेना, फिर मुझे क्वेश्चन कर लेना.
मैं।
आपको गलत बात है, गलत गलत बात.
शरद भाऊ, शरद भाऊ, एक हो, शरद भाऊ, एकीकडे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचं सावट आहे, तर दुसरीकडे वाढते गुन्हेगारी आहे. लोकांनी काय करायचं याच्यावर तुम्ही विधान भवनात काय आवाज उचलताय?
मला गुन्हेगाराची मला आयडिया नाही, माझ्याकडे अजूनपर्यंत तशी काही नोंद आलेली नाही. पण बिबट्याच्या बाबतीमध्ये मी अतिशय संवेदनशील आहे आणि बिबट्याच्या बाबतीमध्ये शासनाने तातडीची उपाययोजना करावी, बिबट आपत्ती घोषित करावी आणि बिबट्यापासून आपल्या संरक्षण करावं, अशी माझी विनंती शासनाला आहे.
शरद भाऊ, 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 भाऊ. शरद भाऊ.
वनमंत्री कुठले जरी असले तर आता वाढणारी संख्या, गेलेला काळ आणि येणारी आव्हानं लक्षात घेता आज जे वनमंत्री आहेत ते इथून मागे सुद्धा चौऱ्याण्णव पंच्याण्णव पाच वर्ष वनमंत्रीच होते. त्यांचा हा दुसऱ्यांदा टर्म आहे. ते हुशार आहेत, संवेदनशील आहेत. उपाययोजनेमध्ये आपण भरकटता कामा नये. आता याच्यावर लाईन ऑफ ऍक्शन व्हायला पाहिजे. रेस्क्यू सेंटर हे याच्यावरचं अंतिम उत्तर आहे असं आमच्या सर्व शेतकऱ्यांचं, सर्व राहणाऱ्या लोकांचं आणि तमाम मायबाप जनतेचं आमचं हेच सांगणं आहे शासनाला की आता यांना उचला आणि आतमध्ये करा, यांना बाहेर फिरून देऊ नका. एक बैठक झालेली आहे, एक बैठक मुंबईला तातडीची झाली आहे. त्याच्यामध्ये रेस्क्यू सेंटरचा मुद्दा आलाय, पण त्या गोष्टीला आता दीड महिना झालाय. आमचं म्हणणं आहे का तुम्ही सुमोटो मागचा पुढचा विचार न करता बिबट आपत घोषित करावी महाराष्ट्र राज्याला, कारण आज सगळ्या ठिकाणी हल्ले होत आहेत. दहा किलोमीटरच्या अंतरावर आता नागपूरला सकाळपासून एक बिबट्याने हैदोस घातलाय. इथे ते बिबट्या वाढले तर इथे यायला वेळ लागणार, आपल्याला बसायला मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे मला असं वाटतं की आपण मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने म्हणजे कॅबिनेटने तातडीने हे हिवाळी अधिवेशन संपायच्या आधी दोन रेस्क्यू सेंटरची घोषणा करून नव्वद दिवसाचा टाइम बॉन्ड दिला पाहिजे. नव्वद दिवसामध्ये हा सगळा विषय संपवला पाहिजे.
सोनवणे जी, स्टेट गवर्नमेंट कुछ प्रपोजल भेजने वाली है कि सेंट्रल गवर्नमेंट को नसबंदी कि वो प्रजनन करती है?
भेज दिया है, भेज दिया है ऑलरेडी.
जी जी.